गरमागरम जिलेबी खाण्याची मज्जाच वेगळी. आज आपण घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने मस्त रसरशीत क्रिस्पी जिलेबी कशी बनवायची ते इथे पाहणार आहोत. गौरी गणपतीचं फराळ असो किंवा येणारा स्वातंत्र्य दिन, घरच्या घरी कमी साहित्यात फक्त 15 मिनिटात खायला रसरशीत अशी ही जिलेबी पटकन बनते. चला तर मग वेळ न घालवता आजच्या रेसिपीला स्टार्ट करूयात. सगळ्यात पहिल्यांदा आपण इथं साखरेचा पाक बनवायला घेऊयात. तर इथं पातेल्यामध्ये मी घेतली आहे 1.5 वाटी साखर. साखर अशी हाताने स्प्रेड करून घ्यायची. यामध्ये साखर भिजेल इतकंच पाणी आपल्याला घालायचं आहे, जास्तीचं पाणी घालायचं नाही. तर 0.75 वाटी पाणी मी या साखरेमध्ये घातलं आहे. तुम्ही पाहताय इतक्या पाण्यामध्ये साखर पूर्णतः भिजते. आपण आता गॅस चालू करूयात. गॅसच्या मीडियम फ्लेमवर आपण इथं साखरेचा पाक बनवणार आहोत. 1 वाटी मैद्याच्या प्रमाणात इथं आपण जिलेबी बनवत आहोत, तर त्यासाठी आपण 1.5 पट साखर वापरत आहोत. पाकामध्ये आपण थोडंसं केसर, 2 अख्खी विलायची आणि अर्धा चमचा लिंबाचा रस घालूयात. पाक एकत्र व्यवस्थित हलवून घेऊयात. इथं आपण जिलेबीसाठी एक तारी पाक बनवणार आहोत. साखर पूर्णतः पाण्यामध्ये विरघळली आहे. पाकालाही इथं छान उकळी आली आहे. गॅस बारीक करून आपण इथं एकदा पाक चेक करून पाहूयात. तर असा एक तारी साखरेचा पाक आपल्याला बनवून घ्यायचा आहे. पाकामध्ये आपण ऑरेंज फूड कलर घालूयात आणि एकत्र मिक्स करून घेऊयात. गॅस बंद करून आपण हा पाक साईडला ठेवूयात. त्यानंतर इथे या भांड्यामध्ये मी घेत आहे 1 वाटी मैदा. यामध्ये घालूयात 1 चमचा तूप. कोणत्याही पदार्थामध्ये तूप घातल्याने तो पदार्थ छान खुसखुशीत होतो. त्याचसोबत आपण यामध्ये घालूयात इनो फ्रूट सॉल्ट. आता आपण हे सर्व एकत्र मिक्स करून घेऊयात. तूप आपण पिठाला छान चोळून घेऊयात. तर इथं इनो, तूप आणि पीठ सर्व एकत्र छान असं मिक्स करून घ्यायचं. हातावर पीठ असं छान रब करून घ्यायचं. यामध्ये आपण आता थोडं थोडं करत पाणी घालणार आहोत. एकदम पाणी या पिठामध्ये घालायचं नाही आणि मिश्रण खूप जास्ती पातळ बनवायचं नाही. त्याचसोबत पिठामध्ये बिलकुल गुठळ्या राहू द्यायच्या नाही. तर इथं छान असं विस्करनी मी हे पीठ एकत्र मस्त मिक्स करून घेत आहे. इथे या पिठाची कन्सिस्टन्सी पहा. तर इथं हे पीठ छान असं फेटून घेतलं आहे. तर इथं 1 वाटी पीठ भिजवण्यासाठी मला 0.75 वाटी पाणी लागलं आहे. फक्त 1 छोटा चमचा पाणी इथं शिल्लक आहे. आता हे पीठ या पायपिंग बॅगमध्ये भरून घेऊयात. तुमच्याकडे जर दुधाची पिशवी असेल तर ती देखील तुम्ही इथं यूज करू शकता. पीठ भरल्यानंतर जिलेबी करताना पीठ बाहेर येऊ नये म्हणून आपण याची पाठीमागची बाजू बंद करून घेऊयात. तर एखादा रबर असेल तर त्यांनी किंवा या बॅगच्याच पाठीमागून आपण टाईट अशी गाठ बांधून घ्यायची आहे अशा पद्धतीने. तर इथे पहा, हातात ही पायपिंग बॅग व्यवस्थित अशी बसत आहे. पुढची टीप आपण कात्रीने कट करूयात. तर अगदी बारीक कट न करता थोडं मीडियम साईजमध्ये कट करून घ्यायचं. आता पिठाची तार कशी पडतीये ती एकदा प्लेटमध्ये चेक करायची. हात आपला कसा फिरवता येईल ते सुद्धा आपण प्लेटमध्ये असं चेक करू शकतो. जिलेबी करताना तेल छान कडकडीत गरम असावं, पण जिलेबी तेलात सोडताना गॅसची फ्लेम मात्र मध्यम ठेवायची, म्हणजे जिलेबी करपत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आकाराकडे लक्ष न देता उत्तम पद्धतीने किती गोल व्यवस्थित करता येईल याकडे तुम्ही लक्ष द्या.
एका वेळेस पॅनमध्ये मावतील तितकी जिलेबी करून घ्यायची आणि शक्यतो असा फ्लॅट पॅनचा वापर करावा. तेल खूप जास्ती किंवा खूप कमी वापरायचं नाही. पॅनच्या साईजनुसार 1 इंच एवढ्या हाईटनुसार तेल आपल्याला पॅनमध्ये घ्यायचं आहे. तुम्ही इथं पाहताय मस्त अशी जिलेबी तेलामध्ये छान अशी फुलली आहे. जिलेबीला डार्क कलर येस तोपर्यंत जिलेबी तेलात तळायची नाही. आपण आता एक एक करत जिलेबी पाकामध्ये काढून घेऊयात. इथं जिलेबी सुद्धा गरम आहे आणि साखरेचा पाक मध्यम असा गरम आहे. सर्व जिलेबी आपण साखरेच्या पाकामध्ये काढून घेतल्यानंतर पुढचा घाणा तळून होस तोपर्यंत साखरेच्या पाकामध्ये जिलेबी तशीच ठेवायची आणि त्यानंतर एका चाळणीवर काढून घ्यायची. साखरेचा पाक खूप जास्ती गरम असला की आपली जिलेबी मऊ पडते. आपण आता अशाच पद्धतीने राहिलेल्या सर्व पिठाच्या जिलेबी करून घेऊयात. तर तुम्ही पाहिलं किती सोप्या पद्धतीने आणि झटपट असा हा पदार्थ बनतो. 1 वाटी मैद्यापासून माझ्या टोटल 22 जिलेबी झाल्या. चवीला म्हणाल तर एक नंबर. तुमची आवडती मिठाई कोणती कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि अशा पद्धतीने मस्त रसरशीत आणि कुरकुरीत जिलेबी तुम्ही घरी नक्की बनवून पहा. आजची रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत bye bye and take care.